तर मित्रांनो, मी आज आलो होतो लाडक्या ग्रुपच्या गोठ्यावरती. माझ्यासोबत आहेत पिंटू नाना बोराटे. तुम्ही पाहिलं असन सेन्सर केसरीसाठी अँटेना सिस्टीम, अँटेना मात्र डुलत होता, त्यामुळं आपण खूप दोऱ्या बांधल्या. पण नानांनी एक आयडिया लावली, पाहूया त्यांच्याकडून काय आयडिया केली नाना.
हे असं आपण हे घेतलं, ह्या दोन पट्ट्या घेतल्या.
बरं.
हे जरी आपण कुठल्या गाड्याचे कुठं होलं असलं काय असलं तरी ॲडजस्टमेंट आपण करू शकतो.
ओके.
या ठिकाणी आपलं दोरीचं हे असल्यामुळे ह्या ठिकाणी इकडे एक दोन 8-8 इंचाचे रॉड लावले, आपले 8 इंचाचे रस असल्यामुळे 8-8 इंचाचे रॉड लावले आणि एक हे बनवलं. जसं आपण गाड्याच्या साठ्याला झेंडा लावण्यासाठी बनवतो ना, त्या पद्धतीने बनवलं.
ओके. हां.
आणि त्याच्यामध्ये आपण ही काठी टाकली.
हां.
त्याचे तुम्ही पाहू शकता. हा पाना मी ऑनलाईन मागवलेला आहे, तर काय सगळ्यांना अवेलेबल नाही होणार, इथं तुम्ही हे लावलं तरी होईल.
बर.
तर ही काठी आपण अशी काढू शकतो.
ओके. तर पाहूया, पाना सोन्याचा वाटतोय मला, पण सोन्याचा नाही आहे असं मला नानांनी सांगितलं आहे. तर
हे असं आपण लावलं आणि असं आवडलं त्यानंतर
मित्रांनो पाहू शकता, यांच्यामुळं काय होतं आहे, दोऱ्या बांधायची गरज नाही आणि हा किती जरी हलवला, हां पाहूया जुगाड
हा जर झेंडा आणि ही काठी ही गोल असल्यामुळं ते डगमगत नाही. ते बघा, किती जरी हे केलं तरी काय होत नाही, असं जरी उचललं तरी गाडा सुद्धा उचलला जातो.
बघा. लाडक्या ग्रुप मोशी यांनी हे मात्र जुगाड केलेला आहे.